त्यामध्ये गाडी चढत नाही आहे आणि त्यामुळे आम्ही आता उतरलो आहे आणि थोडं अंतर चालत जाऊ. हे बघा, गाडी चढतच नाही आहे, गाडी जुनी असतात.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
तर अक्षरशः तीन वेळा आम्ही चढामध्ये उतरलेलो आहोत आणि गाडी चढत नाही. एकदम जुनी कंडिशनमधली गाडी आहे.
बरोबर आहे.
तर हे बघा पब्लिकच्या काय रिॲक्शन आहे तुम्ही बघू शकता.
चार वेळा उतरा झाला बोला.
किती वेळा गाडी
हा, तीन चार वेळा उतरा झाला आम्हाला.
हां, हे बघा,
या अशी गाड्या लावता कशाला भंगार गाड्या बोला.
व्यवस्थित गाड्या पाठवा.
मग काय चेक करून नाही पाठवत.
अगदी एकदम म्हणजे जुन्या कंडिशनमधल्या गाण्या गाड्या आहेत त्या चढामध्ये. म्हणजे गाडी एकदम एकदम फुल नाही, पॅसेंजर स्टँडिंग थोडे कमी आहे तरीसुद्धा गाडी चढामध्ये चढत नाही.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तीन वेळा अक्षरशः उतरलेले आहेत, पब्लिक अक्षरशः संतापलेले आहेत.
गाडी दाखवत रे, चढ दाखव म्हणजे त्यांना पण समजेल. ही बघा, ही अशी अवस्था बोला, काय बोला करणार हो.
ते बघा, हा चढ आहे, त्या चढामध्ये चढत नाही गाडी. बघा किती मागे घेतली जाते. आता आम्ही सर्व चालत चाललोय. बघा पुन्हा गाडी रिव्हर्समध्ये घेतली जाते पाठी पाठी पाठी. तर बाणतिवरे गावचा जो चढ आहे, बाणतिवरे नदीपासून लागलेला चढ, त्या चढामध्ये अक्षरशः तीन वेळा लोकं उतरलेले आहेत आणि अक्षरशः पब्लिक म्हणजे जे पॅसेंजर आहेत ते संतापलेले आहेत. एवढ्या जुन्या गाड्या देतात. बघा आता जवळजवळ गाडी आहे ना इत इथपर्यंत आलेली, या टनापर्यंत, पुन्हा रिव्हर्समध्ये घेऊन चालले तिकडे गेले. बघूया इथे चढते का. हे बघा नाही चढत आहे. बघा पुन्हा मागे, पुन्हा
रुको जरा, सबर करो.
पुन्हा रिव्हर्स घेऊन चाललेत. आता बघूया पुन्हा ट्राय करतायत. तर ड्रायव्हर आता कंडक्टरवरती संतापलेला आहे. बघा पुन्हा काही लोक आता उतरलेले आहेत. बघा लोक सर्व चालत चाललेत आता. असं पहिल्यांदाच झालंय की तुम्ही या दापोली गाडीने आला तेव्हा?
आम्ही काय कधी नेहमी नाही येत आहे.
हे बघा, सर्व पॅसेंजर सर्व उतरले. बघा, सर्व म्हातारी माणसं सुद्धा चालत चालले आहेत.
नाही चालत तरी चालत चालत चालत.
सर्व संतापलेत. हो,
हे बघा, कालो धुमो येतोय. मी सव्वा वाजता गाडीतून कालो धुमो आलो.
गाडीतून सगळं पब्लिक आहे ते उतरलंय आणि चालत चाललेत. बघा, आता बघूया चढते काय.
बेटा, तुमसे ना हो पाएगा. हमें तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहा है, तुमसे ना हो पाएगा.
हा व्हिडिओ आहे गाडीचा. हा, तुमचा पण. हो, हा करा.
तुझा पण करतो आता.
तर आता पुन्हा आलेला आहोत. सपाट लागल्यानंतरला पुन्हा गाडी थांबलेली आहे. बघूया. कंटाळले अक्षरशः सर्व पब्लिक.
कंटाळा नाही माहिती का?
बघा, गाडी किती फुल आहे.
जवळ मोबाईलवर सगळ्यांना जवळ तर काय.
त्याला तास लागलाय.